मध्ये या ज्या ज्या मुलांनी मारहाण केलेली आहे या मुलांनी मुलींना छेडछाड केली. फक्त त्या ठिकाणी त्यांना दब्बा एवढं सांगितलं, बा मुलींना छेडछाड करू नका, थोडं त्याला या ठिकाणी बांधून करू नका, हे बरं नाही तुम्ही छेडछाड करणं. एवढं फक्त क्रॉस केलं म्हणून त्याच्यावर दात धरून त्याला पुन्हा त्याला तो जेव्हा त्या कार्यक्रमातून बाहेर आला तेव्हा त्या पंपापासून त्याला उचलून नेलं एका जंगलामध्ये आणि त्याला अमानुष्य मारहाण केली. तुझा संतोष देशमुखच करायचा म्हणून त्या ठिकाणी त्यांनी त्याचा चंग लावला होता. प्रचंड मारहाण करताना त्यांच्या गावातले एक दोन माणसं आले आणि त्या दोन माणसांनी त्या माणसात त्या मुलांना मारलं म्हणून ती पळून गेली. त्याच्यामुळे हा स- हा दिवटे वाचलेला आहे.
या प्रकरणामध्ये दहा लोकांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. लोकांना पोलिसांनी ताब्यात देखील घेण्यात आलेला आहे.
ज्या लोकांना ताब्यात घेतलं, ज्यांनी मारलं आहे त्यांना लागला पाहिजे. मी बीड जिल्ह्यात मी या ठिकाणी सरकार आणि एस पी साहेबाला किंवा सर्वांनाच मी माझी नम्र विनंती आहे की हे जे मोकाट सुटलेले जे जे मोकाट जे आज झा- झा- झालेत, कायद्याचा कुठला नसले जे लोक झाले तर यांच्यावर मोका लागला पाहिजे, कायद्याची जरब बसली पाहिजे. अशा लोकांची दिंड काढून समाजामध्ये त्यांना भर रस्त्यावर, जसं लातूरनं चाप बसविला, लातूरला असा प्रकार घडल्या घडल्या लगेच त्यांना पकडलं आणि त्यांची दिंड काढून रस्त्यावर मारलं, त्यांच्यावर मोका लावला पाहिजे. अशा लोकांना पुन्हा हा गुन्हा केव्हा आयुष्यात करणार नाहीत अशी अद्दल घडवली पाहिजे. तेव्हा खऱ्या अर्थानं लोकांसमोर हा प्रश्न या ठिकाणी सर्वसामान्य माणसाला कायद्याची कायदा कायद्याची म्हणजे भीती कमी होईल.
या प्रकरणामध्ये आपण काही मुख्यमंत्र्यांना काही भेटणार संदर्भात?
या प्रकरणामध्ये आम्ही आता मुख्यमंत्र्याला भेटणार आहोत, म, पालकमंत्री अजित दादांना भेटणार आहोत, एस पी साहेबांना भेटणार आहोत, आय जी साहेबांना भेटणार आहोत. या प्रकरणात आमची एक नम्र विनंती बीड जिल्ह्यातला ही थोडं जे बिहार झालं ही थांबवा साहेब, हे पोलिसाची वचक बसवा आणि एक वेगळं या ठिकाणी वेगळे पथक नियम आहे याच्यावर. या पथकांना जर असा जर गुन्हा असेल, या पथकामध्ये कुठल्याही समाजाचा माणूस असो, कुणीही असो, काही असो, कुठल्याही आरोपीला क्षणभर सुद्धा म्हणजे नकभर सुद्धा माफ करू नका, एवढी आमची विनंती.
पोलीस जिम्मेदार आहे तुम्हाला?
पोलीस पोलीस वचक आणखीन काय झालं, फक्त एस पी बदलले, खालची यंत्रणा बदललीच नाही ना. डीवायएसपी तीच आहेत, पी आय तीच आहेत, पोलीस तीच आहेत, प्रशासनाचा वचक नाही, पोलीस प्रशासनाचा कुठलाही दबाव नसल्यामुळे या घटना घडतात.
सातत्यानं बीड जिल्ह्यामध्ये वेगवेगळे व्हिडिओ येतात, कायद्याचा वचक राहिला नाही का? कारण इतकं समजा पोलीस अधीक्षक नवनीत हे आल्याच्या नंतर देखील वर घटना घडतानाचे व्हिडिओ समोर येतात.
गावात काय करणार आहेत, एस पी काय करणार आहेत, यंत्रणा बदलली साहेब. ही डीवायएसपी आहेत, ही ऍडिशनल आहेत, ही पी आय आहेत, ही पोलीस आहेत, हे सगळं प्रशासन जे एकदम डबघायला आलेलं प्रशासन आहे ना, या प्रशासनामध्ये दमच राहिला नाही. ही आरोपी एकत्र फिरतात सगळे आणि मग ती कुणीही बदललेलं नाही. एवढी घटना घडून सुद्धा एकही कुठं पी आय बदललेला नाही, एक पोलीस बदललेला नाही, कुठे डीवायएसपी बदलला नाही, कुठे ऍडिशनल बदल. माणसं तेच असल्यामुळं हे माणसं कुचकामी आहेत. हेच माणसं खऱ्या अर्थानं आरोपी सोबत खरे सहकारी येते.
दहा ते बारा पोरांनी मारहाण करण्यात आली, कशामुळे मारहाण करण्यात आली होती?
मी तिथून माझ्या मित्रांनी बोलवलं चलालपूरला जेवायला त्याचं.
मग तिथं मी सप्त्याला जेवायला गेलो. मग जेवण करून नंतर आम्ही बसला जरासं. मग तिथं आहे ना तिथले ते लोकांचे भांडणं लागले. भांडणं लागले की मग मी तिथं फक्त बघायला होतो लांब, म्हणजे साईडला होतो. मग तिथून असं भांडणं फिरणं सग- सगळं झालं की आहे ना मी असं जे मित्राला आहे ना तिकडून परळीमधून शिवाजीनगरला सोडलं आणि तिकडून रिलायन्समध्ये जायला लागलो. म्हणजे रिलायन्स पाशी आहे ना त्याला माहीत होतं की मी येणार आहे म्हणून तिकडूनच. मग तिथं आहे ना ते ना चार पाच गाड्या घेऊन मला डायरेक्ट रस्ता रो रोखला, अडवलं आणि म- मारहाण करून गाडी बसवलं आणि तोंड दाबून वरी नेलं
कुठं नेलं?
त्या वरी रत्नेश्वरी डोंगरावर.
तू त्या मुलाला ओळखतोस का?
हा,
तू त्या मुलाला ओळखत ज्याने मारहाण केली?
आता बघितलं ओळखते.
बर.
अं, नेमकी तिथं तुला मारहाण करताना काय बोलत होते का ते? काय तुझी काय ओळख वगैरे काय म्हणत होते?
हा, बोलत होते, ह्याला सोडायचं नाही आता, ह्याला मारून टाकायचं आणि ह्याचा पा संतोष देशमुख पार्टूच करायचा, त्याला सोडायचंच नाही आता,
या प्रकरणामध्ये आता दहा मुला दहा मुलांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सात लोकांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. तुझी काय मागणी असणार आता?
त्याला सोडायचंच नाही, त्याला फाशी द्यायला. ते मारून टाकत होते. ते माणसानं बघितलं नसतं तर मी जिथंच राहत नव्हतो.
काय हत्यार होते त्यांच्याकडे तुला मारले?
ते तसली लोक म्हणजे कत्ती होत्या, अजून लोखंडाचे रॉड होते, असे असे बांबू होते, म्हणजे ल- लाकूड वरून ती दारूची बॉटल असते का, दारूची बॉटल फोडले म्हणजे जा- डोक्यात घातली पण फुटली नाही ती, पण अजून घालू लागले. माणसाने हे माणसामुळे वाचलं नाही तर.
दारू वगैरे काय पिलेले होते का?